आराखड्याच्या बाबतीतची नक्की भूमिका हीच आहे, जे अन्यायकारक आणि जे आरक्षण गेली तीस पस्तीस वर्षामध्येही डेव्हलप करू शकलेले नाही, त्याच्यामध्ये मग H C M T R असेल किंवा रिंग रोड असतील किंवा जे काही चोवीस मीटर बारा मीटरचे जे रस्ते आहेत की जे गेली पंचवीस वर्षामध्येही डेव्हलप करू शकले नाही, ते पुन्हा विकास आराखड्यामध्ये आलेले आहेत, ते रद्दच व्हावे याच पद्धतीने आमची भूमिका असणार.
सर, याच याच
एकीकडे एक आमदार संपूर्ण विकास आराखडा रद्द करावा म्हणून मागणी करतात, तुम्ही अशा पद्धतीने जे थोडंसं जे सामंजस्य जे.
सामंजस्य निश्चितच होईल, कारण आताशी सजेशन ऑब्जेक्शन झालंय. सजेशन ऑब्जेक्शन नंतर ज्या काही हेअरिंग्स होतील आणि हेअरिंगच्या अंतर्गत आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून सर्वजण एकमत असेल की कुठेही कुठल्याही प्रकारे अन्याय होणार नाही आणि जर जास्त प्रमाणे जर अन्याय होत असेल तर निश्चितच याला स्थगिती मिळावी किंवा कॅन्सल व्हावा असाच आमचा सूर असणार आहे.
पन्नास हजार हरकती आल्या, त्याचा अर्थ काय घ्यायचा?
पन्नास हजार हरकती आल्यात याचा अर्थ लोकसंख्या पण वाढलेली आहे. दुसरी बाजू जर आपण पाहिली तर एवढ्या हरकती यायला नाही पाहिजे, दोन्ही बाजू आहेत.
सर याच प्रश्नाला प्रश्नाला धरून प्रश्न असा आहे की थेरगावमध्ये जास्तीत जास्त डीपीमध्ये बाधित लोक होणार आहे. थेरगावमध्ये मला वाटतं शहरातली सगळ्यात जास्त आंदोलन झाले असतील. थेरगाव बंद झालंय, थेरगावमध्ये मोर्चे झाले. आजही थेरगावमध्ये साखळी उपोषण चालू आहे आणि लोकांचं म्हणणं आहे की आता सुना घरी आल्यात, लग्न झालेत मुलांची, आता आमच्याकडे ज्या प्रॉपर्टी आहेत, आता आमच्याकडं ते प्रॉपर्टी कार्ड नाही, मग आता वरती घर बांधायचं का नाही, काय प्रश्न आहे, त्यांना काय शाश्वती द्याल?
तोच प्रश्न मी विधिमंडळामध्ये मांडलेला आहे. ज्या पद्धतीने इतर ठिकाणी म्हणजे सिडको असेल किंवा म्हाडा असेल अशा ठिकाणी ज्या पद्धतीने त्या जागेवर ज्या आमच्या नागरिकांनी घरं बांधलेली आहेत आणि त्यांना त्यांचं हस्तांतर करून प्रॉपर्टी कार्ड किंवा सातबारा करून दिलाय, त्याच पद्धतीने इथेही पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या हद्दीतही करावं अशा प्रकारची मी मागणी विधिमंडळात केलेली आहे आणि निश्चितच त्याला आम्हाला यश मिळणार आहे. त्यामुळे कुठल्याही नागरिकांनी कुठल्याही नागरिकांनी ह्याला टेन्शन न घेता हा प्रश्न लवकरात लवकर ज्या पद्धतीने महायुतीच्या सरकारने जो काही गुंठेवारीचा कायदा आम्ही आणला, गुंठेवारी कायद्याच्या द्वारे आम्ही जी अनधिकृत बांधकामं होती ती अधिकृत करण्याचं काम हे महायुतीच्याच सरकारने केलं, त्याच्यामुळे हेही काम महायुतीचं सरकारच करणार आहे.
शंकर साहेब, तुम्ही पत्रकारांसाठी कल्याण महामंडळाची.